नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke सर स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कारण की आजचा आज आपला महत्त्वाचा मुद्दा आहे तो मुंबई पोलीस भरती संदर्भात जे मेरिट आहे ते किती तारखेला लागणार आहे त्या संदर्भात तुम्हाला संपूर्ण अपडेट देणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आताच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून तुम्हाला पूर्णपणे ओरिजिनल माहिती जी आहे ते पूर्णपणे बघायला मिळेल. त्याच्यासाठी आपण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं मित्रांनो. तर आज आपण बघणार आहोत की मुंबई पोलीस भरतीचं जे ग्राउंडचं आणि लेखीचं मिळून पूर्णपणे फायनल कट ऑफ जो आहे तो काय जाणार आहे. तर मुंबईचा आपण लेखी आणि फा ग्राउंडचा मिळून फायनलचा कट ऑफ आपण बघितलेला आहे की लेखीची यादी आलेली आहे, बरेच विद्यार्थ्यांना मार्क कशा प्रकारे पडलेले आहेत. आता जे औषे नऊशे गवशे जे असतात, जे म्हणतात की ज्यांचं काही संबंध नसतो आणि ज्यांना कमी मार्क पडले असताना देखील की इतरांची खच्चीकरण करण्याचे काम जे करत करत असतात, त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे की बरेच जण म्हणतात की मेरिट हे जे आहे कमी लागू शकते किंवा वाढू शकतो. कारण की ज्यांना जे एखाद्या विद्यार्थ्याला, तर आता मी तुम्हाला सांगितलं होतं ओपनचं मेरिट काय लागणार आणि त्यानंतर मी तुम्हाला सांगितलं होतं ओबीसीचं मेरिट काय लागणार, तर संपूर्ण यादी सांगितली होती आणि कशा प्रकारे विद्यार्थ्यांना मार्क पडलेत. आता एखाद्या विद्यार्थ्या जर त्या मेरिट मी सांगितलेल्या मेरिटमध्ये जो विद्यार्थी त्यात बसत नसेल किंवा त्याला मार्क कमी पडत असतील किंवा त्याचे मार्क जास्त होत असतील आणि त्याचा जर त्याचा जर जवळचा जर मित्र ते तिथं त्या मेरिटमध्ये बसू शकत असेल तर तो त्याच्यावर दळण्याचं काम करत असतो. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे की अशा प्रकारे वाईट कमेंट जे विद्यार्थी करतात, त्यामुळे एखाद्याला जर एकशे तीस मार्क होत असतील आणि मी जर सांगितलं असेल मेरिट एकशे तीसचं लागू शकेल, तर एखाद्याला काय वाटतं, जर ज्याच्या जवळच्या विद्यार्थ्याला जर मित्राला जर एवढी मार्क एकशे तीस पडत असेल तर तो म्हणतोय की सर मेरिट एवढं लागणार नाही, मेरिट जास्त लागू शकेल, एकशे चौतीस मार्काचं मेरिट लागेल, एकशे चाळीस मार्काचं मेरिट लागेल, अशा प्रकारे म्हणण्याचं काम करत असतो. आणि त्याच्यामुळे पूर्णपणे कमेंट जे आहे ते वाईट करत असतो. त्याच्यामुळे असल्या वाईट कमेंटवर आपण काही लक्ष देत नाही. पण तुम्हाला एक सांगण्याचा उदाहरण आणि कुणीही नाराज होऊ नका. मी तुम्हाला जे ओपनचं मेरिट सांगितलं तशाच प्रकारे मेरिट लागणार आहे, फक्त एक ते दोन मार्काचा फरक होणार आहे. कारण की आपण बघितलेलं आहे यादी कशा प्रकारे आलेली आहे, विद्यार्थ्यांना मार्क कशा प्रकारे पडले आहेत, त्याच्यानुसार मेरिट ठरत असतं. आणि ग्र ग्राउंडची आणि लेखीची मिळून पूर्णपणे पडताळणी करूनच मेरिट सांगितलं जातं. त्यामुळे कुठल्याही प्रकारे मनात संशय आणू नका. फक्त तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. मी तुम्हाला आज सांगणार आहे की मेरिटची या लिस्ट कधी लागणार आहे याची पूर्णपणे तारीख सांगणार आहे मित्रांनो. तर पंधरा फेब्रुवारीच्या आसपास हे मुंबईची लेखी परीक्षेच्या शिक्कामोर्तब होईल. पंधरा फेब्रुवारीपर्यंत मेरिट लागून जाईल, ह्याच्यावर कुणाही शंका नाही. कारण की पण आज आज आपले माहिती आहे तीन तारीख आहे, उद्या चार पाच असे दहा ते बारा दिवसात पूर्णपणे आपल्यापर्यंत मेरिट येऊ शकेल आणि पूर्णपणे फायनल मुंबईची यादी लागून जाईल. चालकचं, कारागृहाचं आणि संपूर्ण मेरिट जे आहे ते एका पाठोपाठ लागत राहील. त्याच्यामुळे तुम्ही कुठल्याही प्रकारची काळजी करू नका. फक्त तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला ओरिजिनल माहिती जी आहे ती मी सांगण्याचा प्रयत्न केला नाही, तुम्ही पुढे देखील सांगत राहणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला कुठल्याही प्रकारे हायगेट करू नका. तर मी तुम्हाला सांगणार आहे की मुंबई पोलीस भरतीचं ते ओपनचं मेरिट आहे ते कशा प्रकारे लागणार आहे याच्या संदर्भात तुम्हाला संपूर्ण अपडेट देणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, ओपनचं जे मेरिट आहे मुलांचं तर कशा प्रकारे जाऊ शकेल, तर मी तुम्हाला सांगितलं होतं एकशे तीस मार्क ते एकशे तेहतीस मार्कापर्यंत ओपनचं मेरिट जाऊ शकेल. फक्त एक ते दोन दोन एक ते दोन तीन मार्काचा फरक पडू शकेल, कारण की तरी देखील पडणार नाही. पण शेवट जे आहे ते एकशे तीस आणि शेवट एकशे तेहतीस एवढ्या मार्काचं मेरिट जाऊ शकेल. कारण की आता बरेच जण म्हणतील की एवढं मेरिट सांगितलं आहे मी एकशे तीस ते एकशे तेहतीस, ह्याच्यावर देखील बऱ्याच जणांचा संशय असेल की मेरिट एवढं नाही लागणार, एवढं जाणार नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला सांगत आहे की मेरिट जे आहे ते एकशे तीस आणि एकशे तीस तेहतीस मार्कापर्यंत जाऊ शकेल. आता बरेच जण म्हणतात की सरला काय माहीत नाही किंवा कुठलंही माहिती काही सांगताय, कारण की ही जी कशामुळे म्हणतात का मा तुम्हाला सांगू का, कारण त्यांनी काय केलेलं असतं, जर त्याच्या जवळच्या मित्राला जर मार्क एकशे तेहतीस पडत असतील, एकशे तीस पडत असतील आणि ह्याला जर एकशे पस्तीस मार्क असतील तर तो त्याच्यावर जळायचं काम करतो. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे की कमी कट ऑफ लागणं लागला तर बऱ्याच जणांच्या पोटात दुखणार आहे आणि ज्याला वाटतं की आपला मित्र किंवा आपलं कोण जवळ असेल तर ते भरती होऊ नये, त्याच्यामुळे तो अशा प्रकारे वाईट कमेंट करण्याचं काम करत असतो. त्याच्यामुळे तसल्या औषध नवशा गोशावर लक्ष दे द्यायचं नसतं आणि कुणी कुणी तसल्या ही करू नका. आणि तुम्हाला सांगताय की ओपनचं मेरिट जे एकशे तीस आणि एकशे तेहतीस मार्कापर्यंत जाऊ शकेल, ह्याच्या पुढे जाणार नाही. कारण कुठल्याही प्रकारची तुम्ही माहिती काढा, कुठंही मेरिट बघा, कुठंही काही करा, पण तुम्हाला सांगत आहे की मी जे तुम्हाला सांगितलं ते रिअल आहे आणि पूर्णपणे अशा प्रकारे जाऊ शकेल. फक्त एक ते दोन मार्काचा फरक पडू शकेल. मी तुम्हाला सांगितलं होतं एकशे तीस मार्काचा कट ऑफ जाईल आणि एकशे तेहतीसपर्यंत जाऊ शकेल, ह्याच्या पुढे कट ऑफ जाणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही कुठल्याही प्रकारची काळजी करू नका आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आता ओ बी सीचा कट ऑफ सांगणार आहे मित्रांनो, तर ओ बी सीचा कट ऑफ देखील एकशे अठ्ठावीस ते एकशे एकोणतीस मार्कापर्यंत जाऊ शकेल. एकशे अठ्ठावीस ते एकशे एकोणतीस मार्कापर्यंत ओ बी सीचा कट ऑफ जाऊ शकेल. अशा प्रकारे ओ बी सीचा कट ऑफ देखील जाणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही कुठल्याही प्रकारची काळजी करू नका. जर तुम्हाला एवढे मार्क असतील तर तुम्ही शंभर टक्के गुलाल उधळायच्या तयारीत राहा, कारण की कुठल्याही प्रकारची मनात काळजी आणायची नाही. आपल्याला जेवढी एवढी मार्क पडत असतील तर कुठल्याही प्रकारचं शंका आणायची नाही. बऱ्याच जणांना ह्याचा फायदा देखील होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर आता बघा ओ बी सीचा देखील सांगितलेला आहे. त्यानंतर एस सी कास्ट सांगणार आहे मित्रांनो. तर एस सी कास्ट जे कट ऑफ जे आहे ते एकशे पंचवीस ते एकशे सत्तावीस मार्कापर्यंत जाऊ शकेल. एस सी कास्टचा एकशे पंचवीस ते एकशे सत्तावीस मार्कापर्यंत एस सी कास्टचा कट ऑफ जाऊ शकेल, याच्या पुढे कट ऑफ जाणार नाही. त्यानंतर एस टी कास्टचा बघू शकताय, तर एस टी कास्टचा देखील त्याच प्रकारे एकशे पंचवीस ते एकशे सत्तावीस मार्कापर्यंत जाऊ शकेल. त्यानंतर व्ही जी ए एकशे अठ्ठावीस ते एकशे एकोणतीस मार्कापर्यंत जाऊ शकेल. अशा प्रकारे पूर्णपणे कट ऑफची यादी सांगणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही कुठल्याही प्रकारे मनात शंका आणू नका आणि अशा प्रकारे तुम्हाला मार्क पडत असेल एकशे, मी तुम्हाला सांगितलं आहे की ओ बी सी ओपन सोडून जर तुम्हाला एकशे तीस मार्क जर पडत असतील, तुम्ही कुठल्याही कास्ट असू द्या, प्रकल्पग्रस्त असू द्या, भूकंपग्रस्त असू द्या, पोलीस पाल्य असू द्या, संपूर्ण तुमचं जर कुठलेही भानगड असू द्या, तुम्हाला जर एकशे तीस मार्कापर्यंत जर टोटल होत असेल तुमची लेखीची आणि ग्राउंडची मिळून, तर तुम्ही शंभर टक्के समजून जायचे की तुमचं ह्यावेळेस तुमचं शंभर टक्के काम होणार आहे. आणि नवीन पोलीस भरती देखील संदर्भात संपूर्ण अपडेट येत राहणार, त्याच्यामुळे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर आज तुम्हाला सांगितलं ओपन आणि ओबीसी आणि मेन मेन कास्टचा कट ऑफ सांगितलेला आहे. आता समजून जायचं की आपल्याला आता बऱ्याच जणांना सांगितलेलं आहे की मी एकशे तीस मार्कापर्यंत जर तुमची टोटल होत असेल, तुमची कुठलीही कास्ट असू द्या, op open O B C, S T, S C, N T, N T C, N T B, N T C, पूर्णपणे कुठल्याही कास्ट असू द्या, व्ही जी ए संपूर्ण आता एकशे तीस मार्कापर्यंत तुमची टोटल जात असेल तर तुम्ही शंभर टक्के समजून जायचं आपलं शंभर टक्के पोलीस भरतीमध्ये यावेळेस काम होणार आहे आणि आता पंधरा तारखेपर्यंत कट ऑफ लागू शकेल. पंधरा तारखेपर्यंत ह्याच्या पुढे जाणार नाही आणि ह्याच्या अलीकडे येणार नाही. आणि आता पूर्णपणे जो व्हिडिओ आहे तो आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये येणार आहे, कारण की पूर्णपणे कास्टचा पोलीस चाइल्ड य प ब भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त संपूर्ण ह्याचा कास्ट कट ऑफ आहे तो आपण पी डी एफ तयार केलेला आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला व्हॉट्सअपला मेसेज करा आणि त्याचा व्हिडिओ उद्या सकाळी तुम्हाला बघायला मिळेल. त्याच्यामुळे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला संपूर्ण पोलीस भरती संदर्भात अपडेट बघायला मिळेल. धन्यवाद.